नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहे. एक म्हणजे आत्ता जो आपल्याला एक बदल दिसत आहे तो म्हणजे की आपण आता जी नोंदणी करत आहोत, कुटुंब सर्वेक्षण जी नोंदणी करत आहोत, तर त्याच्यामध्ये वडिलांचा आकडा वाढतोय. तर मला असं वाटतं की वीस पॉईंट सहा ह्या अपडेटनंतर आपले जे लाभार्थ्यांचे वडील आहेत तर ते वडीलच्या याच्यामध्ये जात आहेत, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आधी ते मुलांमध्ये दाखवत होते, परंतु आता ते वडिलांमध्ये हा आकडा वाढणार आहे. तुम्ही आता मी याच्यानंतर दोनच कुटुंब टाकले, तर मी तो अनुभव घेतला की लाभार्थ्याचे जे वडील आहेत, आपण नोंदणी करत असताना वडील पण घेत आहोत, त्याच्यामुळे ते वडीलचा आकडा हा वाढणार आहे. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आता तो आकडा इथला फक्त लाभार्थी असतील, मुलगा असेल तर इथं वाढेल आणि मुलगी असेल तर इथं वाढेल. पण आता मात्र वडील जर तुम्ही तिथं नोंदवले, आई वडील आणि लाभ मुलं, तर मात्र आकडा जिथल्या तिथे राहील, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. हा एक बदल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हा अपडेट आल्यानंतर आपल्याला जन्मतारीख टाकत असताना खूप प्रॉब्लेम येतोय. तर बघा, थोडं सोपं करून सांगते, जर तुम्हाला ते शक्य झालं तर लक्षात ठेवा. म्हणजे जे तुम्ही आता करत आहात जन्मतारीख टाकण्यासाठी जो प्रॉब्लेम येते त्याच्यावर थोडं जास्त नाही पण थोडा शॉर्टकट मार्ग मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, परंतु व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला कळणार आहे. अगदी सोपं आहे, जास्त मोठा व्हिडिओ होणार नाही. तर बघा, आपण त्याच्यासाठी अगदी नेहमीप्रमाणे आता मला एक कुटुंब तुम्हाला नोंदवून म्हणजे एक लाभार्थी नोंदणी दाखवते, त्याच्यात तुम्हाला लक्षात येऊन जाईल. आता आपण याच्यावर जाणार, त्याच्यानंतर अगदी नेहमीप्रमाणे याच्यावर क्लिक करणार आणि त्याच्यानंतर नवीन नोंदणी करायची, त्याच्यामुळे आपल्याला याच्यावरच नवीन कुटुंब जोडायचं आहे, ते याच्यावर आपल्याला क्लिक करावं लागणार. याच्यावर क्लिक केल्यानंतर आता नाव टाकणार आपण रुपाली, त्याच्यानंतर आपल्याला लिंग निवडायचं आहे, महिलावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता तुमचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तर बघा आपण आधी इथं क्लिक केलं तर आपल्याला जन्मतारीख ही टाईप करून टाकता येत होती, परंतु आता ती टाईप करून टाकता येत नाही. तर आता आपण याच्यावर क्लिक करत आहोत. तर याच्यावर क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. एक लक्षात ठेवा, ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला वर इथं दिलेला आहे बघा, बघा तुम्हाला दिसत आहे तिथं दोन हजार आठ म्हणजे वर्ष दिस वर दिसत आहे, तर तुम्हाला वर्षावर क्लिक करायचं आहे. तर तुम्ही काय करत असाल की तुम्ही ह्या ॲरोला सरकवत जात असाल, पण ह्या ॲरोला न सरकवता तुम्हाला आता काय करायचं आहे, हे दोन हजार आठ हा तुम्हाला दिसत आहे वर, बघा तुम्ही बघू शकता दोन हजार आठ वर दिसत आहे ना, तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा त्याच्यावर क्लिक केलं का तुमच्यासमोर वर्षांची लिस्ट ओपन होणार. मग आपल्याला काय करायचं, स्क्रोलिंग करत जायचं आहे. आता उदाहरणार्थ त्या मातीचं जन्मता वर्ष वर्ष आपल्याला काढायचं, तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बघा, तर वर्षावर मग आपल्याला क्लिक करायचं. तर असे असे क्लिक करायचं, परंतु तुमचा त्यातल्या त्यात आणखी एका भगिनीची कमेंट होती की ताई आपल्याला आता स्क्रोलिंग करत गेलात तुम्ही तर एकोणीसशे सत्तावन्न फक्त ह्या वर्षापर्यंतचं कॅलेंडर आपल्या इथं ओपन आहे. एक गोष्ट साधी आणि सरळ लक्षात घ्या की आपल्याला कुठले कुटुंब घ्यायचे आहेत, आपल्याला फक्त गरोदर, स्तनदा आणि ले लाभार्थी असलेले कुटुंब किंवा किशोरवयीन मुलं मुली असलेले कुटुंब आपल्याला घ्यायचे आहेत. आणि समजा आई वडील वारले असतील तर आजी आजोबा, मग आजी आजोबा पण किती वयाचे असू शकतील की फार फार साठ पासष्टच्या नंतरचे असतील किंवा सत्तावन्नच्या नंतरचे असतील, त्याच्या आधीचे नसतील. म्हणूनच आपल्याला कॅलेंडर किंवा कॅलेंडरचे जो वर्ष आहे ते एकोणीसशे सत्तावन्न हे शेवटचं आहे. म्हणून समजून घ्या, आपल्याला इतर लोकांचा सर्वे हा करायचाच नाही, फक्त आपल्याला लाभार्थी असलेले कुटुंब सध्या तरी एवढंच करा, लाभार्थी असलेले कुटुंब शून्य ते अठरा वय वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुलं मुली आणि गरोदर स्तनदा याच्या व्यतिरिक्त आपल्याला सध्या सर्वे करायचा नाही, कारण त्याच्यामध्ये त्यांनी ऑप्शन ठेवलेलंच नाही. म्हणून आधी तो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या, या आधी आधीच्या पदे पण मी तुम्हाला बोललेली आहे स्पष्ट की आधी गरोदर स्तनदा डायरेक्ट त्याच्यामध्ये जाऊन त्यांचं रजिस्ट्रेशन करा आणि ते झाल्यानंतर मग आपल्याला इतर राहिलेले आपल्या लाभार्थींचे कुटुंब टाकायचे आहेत, पण इतर कुटुंब सध्या टाकायची गरज नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. तर बघा तुम्हाला आता हे मी तुम्हाला वर्ष म्हणून सांगितलं, आता स्क्रोलिंग करत आपल्याला खालीवर तुम्ही सहज करू शकता. मग अशा पद्धतीने झालं का त्याच्यानंतर बघा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीवर मी क्लिक करणार, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीवर क्लिक केलं. आता फक्त तुम्हाला इथं त्या मातेचा किंवा त्या पुरुषाचा जो जन्म महिना असेल फक्त महिनावर तुम्हाला ॲरो क्लिक करत जायचं. आता समजा त्या मातेचा ऑक्टोंबर महिना आहे, आला तुमचा ऑक्टोंबर, ऑक्टोंबर आला, इथं बघू शकता तुम्ही ऑक्टोंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आला आणि त्याच्यानंतर तेरा तारीख असेल त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि नंतर ओकेला खाली क्लिक करायचं आहे. म्हणजे व्हिडिओ करताना मला पाच मिनटं लागले, परंतु हे टायपिंग करायला तुम्हाला एक एक एखाद मिनटाच्या पण कमी वेळ हा लागेल. बघा ओके करायचं, झाले तुमचं तारीख. अशा पद्धतीने तुम्हाला तारीख ही टाकून घ्यायची आहे, अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने टाकू शकता. मला असं वाटतं ही पण पद्धत म्हणजे हे पण आपल्याला टायपिंग करायला जेवढं सोपं होतं त्याच्यापेक्षा हे पण थोडं हे आहे. पण मला असं वाटतं की की तुम्ही ॲरोने वर्ष सरकत जाणार, त्याच्यात वेळ लागणार. अशाच पद्धतीने तुम्हाला सेविका आणि मदतनीस यांचं देखील जर तुम्ही व्हेरीफाय करायचं बाकी राहिलं असेल तिथे देखील तुम्हाला ह्याच पद्धतीने वर्ष हे बदल करायचं आहे. हे छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना समजावून सांगण्यासाठीच मी व्हिडिओ करत असते. आणि याच्यानंतर अजून काही भरपूर विषय आहेत त्याच्यावर मी व्हिडिओ करणार आहे, परंतु आजच्या व्हिडिओचा तुम्हाला फायदा झाला का हे मात्र मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुमचे अजून काय प्रश्न आहेत की जे मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकते असे देखील तुम्ही सांगा. माझ्या स्तरावर जे शक्य आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न करते. उद्याचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा असेल आणि मला असं तो व्हिडिओ सगळ्या भगिनींनी बघावा आणि ते काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे, याच्यासाठी आज फक्त सांगून देते तो कशा संदर्भात आहे हे मात्र मी उद्या व्हिडिओच्या माध्यमातूनच सांगणार. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच, धन्यवाद.